जळगाव पोलिसांची मोठी कारवाई, आरोपीसह 66 किलो गांजा जप्त. जळगाव ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत पिकअप चोरी करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. तर गांजा विक्री करणारे आणि गावठी कट्टा विकणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली आहे. या कारवाया पोलिसांनी चोपडा, पिंपळगाव, हरेश्वर आणि पाचोरा येथे केल्या आहेत. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान चोरी केलेले पिकअप वाहन पकडले. या प्रकरणी वाहन चालकांना ताब्यात घेतले असता त्यांनी स्वतः पिकअप चोरी केली असल्याची कबुली दिली. दरम्यान सदर आरोपीला पिंपळगाव पोलिसांनी ताब्यात घेत त्यावर गुन्हा दाखल केलाय. तर दुसरीकडे पोलिसांनी 66 किलो गांजा जप्त करत आरोपीला अटक केली आहे. चोपडा येथे गावठी कट्टा विकणाऱ्या तरुणाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि 10 जिवंत काडतूस जप्त करण्यात आली आहे.
नेक्स्ट आहे, चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं प्रभारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या स्टाफला एका गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी जे मध्य प्रदेशमधलं गाव आहे, त्या गावात काही इस्मांनी, maharashtra त राहणाऱ्या काही इस्मांनी वेपन्स खरेदी केलं आणि ते वेपन्स खरेदी करून म्हणजे आपला जिल्ह्याचा रस्त्यावरून पुढे संभाजीनगरला जाते असे गोपनीय माहिती प्राप्त झाले होते. आणि गोपनीय माहिती अनुसार एका ठिकाणी आपला स्टाफ नाकाबंदी लावून तिथं वाट बघत होता. एक संशयास्पद एका टू व्हीलर आलं आणि टू व्हीलरला त्यांना थांबून त्या दोन इस्मांचं नाव विचारपूस त्यांना टू व्हीलरला थांबवलं की त्यांना ना थांबवता गाडी अंगावर घेतलं आणि त्यांना त्या आपला पोलीस स्टाफ सोबत जटापट्टी पण केलेले आहे. जे दोन इसम होता ते दोन इसमांचं नाव होता मोहम्मद लतीफ शेख सलीम, वय 24 वर्ष, राहणारा संभाजीनगर. दुसऱ्यांचं आहे इरफान खान अयुब खान, वय 23 वर्ष, संभाजीनगर. या दोन्ही इसमांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे असलेले एक काला रंगाचे बॅग होते, त्या बॅग शोध केलं की त्याच्यामध्ये 5 बनावट कट्टे, गावठी कट्टे त्यांच्याकडनं सापडलं आणि त्याच्यासोबत 10 जिवंत काडतूस आणि एका चॉपर देखील सापडलेला आहे. आणि हे दोन्ही इसमांना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे आणि एकूण मुद्देमाल 2 लाख रुपयाचा अंदाजे एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. नेक्स्ट,
Yes sir.
Shanipeth police station हद्दीमध्ये 22 मे रोजी एका खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. खुनाचं मयतांचं नाव होतं किशोर सोनवणे आणि क्राईम नंबर 119/24 कलम 302 आणि राईटच्या कलमानुसार अंतर्गत अनुसार आम्ही गुन्हा दाखल केला. तर तेव्हाच आम्ही 7 आरोपींना अटक करण्यात आलेलो आहे. त्याच्यामध्ये जे दोन मुख्य आरोपी होते, नीलू आबा उर्फ निलेश सपकाले आणि दुसरा होता अमोल छगन कोहली, राहणारा जळगाव. या दोघा आरोपी तेव्हापासून फरार होता आणि तेव्हापासून खूप वेळा शोध करण्यात आलेले होते आणि भरपूर प्रयत्न केलं तरी यश प्राप्त नाही झाला होता. एका गोपनीय माहितीनुसार त्यांना सिंधुदुर्गमधून त्यांना अटक करण्यात आलेलं आहे दोन्ही आरोपींना. ही गुन्ह्यामध्ये मोकाचा कलम लावण्याचं आमचे प्रपोजल तयार आहे, चालू आहे आणि IG सरांचं परमिशन भेटल्यानंतर मोका अंतर्गत कारवाई होईल. मोकामध्ये ही जे काही 9 आरोपी आहे गुन्ह्यामधला, 9 आरोपींविरोधात मोका लागतो. यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना गोपनीय माहिती, गांजाचं एक गोपनीय माहिती भेटलं होतं. गांजाचं गोपनीय माहिती भेटल्यानंतर अडावद पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी आणि त्यांचा स्टाफ विष्णुपुरा चोपडा याचा एका घरामध्ये त्यांनी शोध घेतलं की त्याच्यामध्ये राहणार आहे सायसिंग बरेला, त्यांना त्या माणसं त्या घरामध्ये सापडलं आणि घरामध्ये सर्च केल्यानंतर 66 किलो 300 ग्राम गांजा त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे आणि सर्व मुद्देमाल 11 लाख जवळपास मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आणि हे कुठून आणलं या गोष्टीवर विचारपूस केल्यानंतर ही नंदुरबार धुळे जिल्हा तर एका गावाकडून आणला अशा माहिती दिलं आणि या माहितीवर आपलं काम करणं चालू आहे.
Bureau report, news 24 ghadamodi, Jalgaon.